ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात पुढची बातमी. माध्यमात कायम चर्चेचा विषय असतो तो म्हणजे तैमूरचा. 2 वर्षाच्या तैमूरची सोशल मीडियात देखील जोरदार चर्चा असते, पण मागच्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर राजकीय तैमूरची तुफान चर्चा आहे. कोण आहे हा राजकीय तैमूर, पाहूया या खास रिपोर्टमधून.
parth pawar राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे सुपुत्र तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचे लाडके नातू. पवार घराण्याचा राजकीय वारसा लाभलेले parth pawar हे त्यांचं मावळ लोकसभेसाठी नाव घोषित होण्याआधीपासूनच चांगलेच चर्चेत आहेत आणि त्या चर्चेला अधिक रंग चढला ते म्हणजे जाहीर सभेत अडखळत भाषण करताना. त्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलं, पण नेटकरी त्यांची पाठ काही सोडायला तयार नाही.
जेव्हा माणूस प्रगती करतो त्यावरती ट्रोल होतच, तर मला त्याच्यावरती अजून काय बोलायचं नाहीये, कारण हे जे ट्रोलच्या गोष्टी आहेत ते खूप छोट्या गोष्टी आहेत आणि मीडियाला तेच धरायचं आहे. मला माहिती नाही का, कारण मी त्याच्यावरती उत्तर दिले आहेत क्लिअर कट की ह्याच्यावरती काय बोलायची गरज नाही आहे.
निवडणुकीचा प्रचार म्हटल्यावर लोकांमध्ये मिसळणं आवश्यक आहे, त्यामुळे सर्वच उमेदवार अनोख्या शक्कल लढवत असतात. मावळचे राष्ट्रवादीचे उमेदवार पार्थ पवारही यात मागे नाही, पण पार्थ पवारांच्या शकलांमुळे ते सोशल मीडियावर चांगलेच ट्रोल होत आहेत. सोशल मीडियावर ट्रोल होणारे पार्थ हे राष्ट्रवादीसाठी फायद्याचे ठरतात की डोकेदुखी हे येत्या काळात कळेलच, कारण घोडा मैदान जवळच आहे. हिरा ढाकणेसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.